हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मिस्टरांना होती शुक्रवारी सुट्टी गुड फ्रायडेची, तर त्या दिवशी चिकनचा बेत बनवायचा होता. तर चिकन बिर्याणी बनवायची होती. मग त्याच्यासाठी मी ते चिकन घेतलं आणि त्यावरती सगळे सुके मसाले टाकले मॅरिनेट करण्यासाठी. पण नंतर लक्षात आलं शिवसाठी हळद मिठातलं चिकन बनवायचं असतं फिक्कं, तर मग त्याच्यासाठी बाजूला पीसेस काढून ठेवले आणि त्यानंतर मग यात दही टाकून मी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून दिले. तर ना शिव म्हणजे चिकन बिर्याणी खात नाही शक्यतो. जर चिकनची भाजी असली ना तर भाकरीबरोबर खातो, तिखट जरी असली तरी खातो, पण चिकन बिर्याणी त्याला चालत नाही, त्यामुळे मग त्याच्यासाठी सेपरेटच चिकन बनवायचं असतं. तर इथे आता मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहे अर्धा एक तासासाठी. आणि शिवचं शिवसाठी मी आता शिजत टाकणार आहे हे हळद मिठामध्ये. काय मस्त चालू आहे. अयो खेळशील ना चिडशील पप्पावर.
मला काय माहिती काय तिकडे फेकून दिली मी, फेकून दिली.
माझ्याकडे नाही बाबा,
अशी कर अशी करते
कुठून देऊ माहिती नाही. तर चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं आणि मग फ्रेश व्हायला गेले. त्यानंतर त्याच्या आधीच सुकं टाकून पण ठेवलेलं होतं शिजण्यासाठी. ते शिवसाठी आळणी रस्सा म्हणतो ते आळणी चिकन, तर ते टाकलं होतं पिवळं शिजण्यासाठी. आणि कांदा कट करून ठेवला आहे. ते इंद्रायणी तांदूळ घेतले, इथं तांदूळ घेतलेत मी.
तर आंघोळीला जाण्याच्या आधी मी चिकन सुक्कं शिजण्यासाठी टाकून गेले होते आणि शिवसाठी हळद मिठातलं शिजण्यासाठी टाकून गेले होते. त्यानंतर मग फ्रेश होऊन आले आणि आता इथं चिकन बिर्याणी बनवण्यासाठी घेतली होती.
तिकडे ना कांदा परतण्यासाठी टाकला आहे आणि इथे अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. आणि ते मॅरिनेट केलेलं चिकन, त्याला जास्त पाणी सुटलं, थोडा जास्त वेळ झाला नाही. आता सुक्कं टाकलं आहे शिजण्यासाठी.
तर चिकन बिर्याणी म्हणण्यापेक्षा पुलावच म्हणू आपण, कारण चिकन बिर्याणीचे कसे लेयर असतात. आणि इथे मी आता आहे ना कांदा परतून घेतला होता, त्याच्यात खडे मसाले आधी टाकले होते, तेलामध्ये कांदा परतून घेतला आणि जे हिरवी मिरची आणि अद्रक लसूण पेस्ट केली होती ती पण परतून घेतली आणि वरतून मी बिर्याणी मसाला टाकला आणि त्यात जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते मी टाकलं आणि चार पाच मिनटासाठी परतून त्याच्यावरती झाकण ठेवून तसंच ठेवलं होतं. तर त्यानंतर मग आता तांदूळ धुते आणि मग तांदूळ धुतल्याच्यानंतर ते त्यामध्ये टाकून द्यायचे.
तर चार पाच मिनटं झालेले होते, इकडे तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये पाणी न टाकता चिकनचं म्हणजे स्वतःचं पाणी सुटलेलं होतं. तर आता यामध्ये मी तांदूळ टाकून दिलेले आहे आणि पाणी गरजेनुसार पाणी टाकून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. मग झाली आपली बिर्याणी पुलाव. <laughs> तर टाकले बिर्याणी शिजण्यासाठी, आता बघावं लागेल वाट. आणि मिस्टरांना लागली खूप भूक, कारण आता वाजले साडे अकरा. <laughs> भूक लागली काय? नाही
नाही.
काय बोलत्या?
काला विचारित सांगू राहिले तर. किती वाजले?
साडे अकरा. <laughs>
साडे अकरा.
तुम्हाला म्हणले तुम्ही लवकर बिर्याणी करू का, आधी आंघोळीला जायच्या आधी करू का नंतर करू? तुम्ही कर कधी पण,
हम्म.
म्हणून आता वरून बोलायचं, याला काहीच अर्थ नाही. आज ना इकडं आमच्या इकडे ना आभाळ आलेले, पावसाचं वातावरण झालंय. इकडं शिव माऊन ते खेळते. तर आज आहे गुड फ्रायडे आणि मिस्टरांना सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही आज चिकनचा बेत केला आहे आणि करायचाच होता.
हम्म.
आम्ही थोडं नॉनव्हेज कमी खातोय आता सध्या, म्हणजे जास्त नाही खात सारखं सारखं. पहिले ना खूप जास्त प्रमाणात चिकन म्हणजे नॉनव्हेज खायचो, आता खूप कमी केलं आहे. महिन्यातून एकदाच खातो, नाही तर दोनदा.
चिकन ना, चिकन खातो आणि बाकी खातो ना सगळं.
आणि आणि मिस्टर ना बाहेरूनच खाऊन येते चिकन.
काय काय बोलते?
तुमच्या सारख्या दर आठवड्याला पार्ट्या राहतात.
का बोलते होते, आता संपले काय? आता असे काय प्रत्येक महिन्यात बड्डे राहते काय?
मग प्रत्येक महिन्यात एक एकाचा बड्डे येतच असेल ना, सगळ्यांचे बड्डे होऊन गेले का?
पण आता होऊन गेले ना सगळ्यांचे. हा, मग आता काय असे काय साऱ्या कंपनीच्या पाच सहा जणांचे होते लगातार, होऊन गेले आता.
बरं आहे मग. लगातार तुमचं काही काही निघतं. आयफोन घेतलं पार्टी, लॅपटॉप घेतला पार्टी,
मग आता घेतलं घ्यावंच लागत ना.
आता संपला का सगळ्यांचे आयफोन पार्टी सगळं संपलं?
सगळ्यांना लोन चालू आहे आता.
<laughs> सगळ्यांचे लोन चालू होते ना, सगळ्यांचे तोंड असे होते.
हम्म. सगळ्यांचं लोन चालू आहे आता.
तर आम्ही जेवणासाठी बसले, निम्म खात आले तेव्हा शूटिंगची आठवण आली मला. तर शिव त्याच्या हातानेच खातोय. छान झालं शिव, कसं झालं?
डॉक्टर पटन
हा पटकन मटन, हा मटन मटन चावून खा चांगलं, चावून चावून खा.
मटण
कशी झाली बिर्याणी? काय अशी चांगली झाली, चांगली झाली, चांगली झाली शिव बिर्याणी छान झाली ना?
ठीक ठीक झाले, ठीक.
हा पा लेकरू कौतुक करत पण
चांगलं आहे.
चप्पल काढ. तर शिव ना गेला होता, त्याला कलर लावलाय.
खेळून आला तू?
शिव शिव म्हणतो धुवून काढ, शिवला सहन व्हाय ना कलर.
कुठे गेलता खेळायला? इकडे मध्ये.
अरे ते खेळायचंच राहत शिव, आज होळीच खेळायची.
इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय. हा ते जाऊ, इकडे पाय,
त्या दादानी कसं लावली बघ.
इकडे पाय ना, लांब ना, फोटो काढायचे
फोटो काढू. चष्मा लावा, चष्मा, थांबा चष्मा देते.
थांबा, मी होली घेऊन आलो मग लाव.
इकडे पाय,
जर चष्मा लाव, चष्मा लावून फोटो काढ. अरे लगेच धुवायचं कुठं?
इकडे या, धुवायचं नाही, अजून खेळायचं आपल्याला.
अरे खेळायचं, धुवायचं कुठं?
इकडे
आरशात पाहते काय? आरशात पाय बरं कसं दिसतं तू, कसं दिसतंय, किती छान दिसतंय. अशी छान दिसतंय. नाही छान दिसत असं तू लाव दादाला,
अच्छा काय दर याच्यात याच्यात बुडून लाव.
याच्यात हात लाव.
आ एक नंबर.
हा टिक्का लावला ग, फक्त टिक्का लावला. असं लावायचं.
अच्छा लावायचं.
लाव बरं. आंघोळ घालणार आहे मी तुला.
ये बाई, कपडे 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 कपडे.
अयो थांब.
ये बाई, मग इकडे वळ. मग इकडे चला तुमचं.
हो फोटो काढा आपण. या साईजचा नवीन ड्रेस आणावा लागन आता. हा या साईजचा नवीन ड्रेस आणावा लागन.
हा ये ये इकडे चल, इकडे पाय.
या ना उभे राहीन त्यांच्यात. काय गणगण झाली का?
झाले, जा आता तुला.
चल तुला आंघोळ घालते, चल आंघोळ.
हॅलो,
बस बस बस, लय कलर नाही खेळायचं, थोडंच खेळायचं. हा ना तिकडे कोपऱ्यात. हा चला
चला चला लवकर.
हळूहळू बर का शिवड्या. तर शिवचं कसं होतं, आधी त्याला रंग लावला तेव्हा त्याला म्हणजे खूप इरिटेट झालं होतं त्या कलरनी. आणि त्याला असं वाटलं म्हणजे काय लावलंय चेहऱ्याला, कपडे भरलेत. आणि नॉर्मली त्याला म्हणजे त्याचे कपडे पाण्याचे दोन जरी थेंब पडले तर तो कपडे चेंज करायला लावतोय. पण नंतर त्याला थोडीफार म्हणजे सवय झाली रंग खेळायची आणि आता पूर्ण एन्जॉय करतोय. आणि त्याला प्रत्येक गोष्टी म्हणजे मध्ये थोडंसं म्हणजे आधी स्टार्टिंगला तो हेच करतो, डायरेक्ट इन्व्हॉल्व होत नाही, पण नंतर मग पूर्ण इन्व्हॉल्व होतो. म्हणजे शिवचं नेचरच तसं आहे, म्हणजे तो पूर्णपणे आधी ती गोष्ट समजून घेतल्याशिवाय त्यात इन्व्हॉल्व होत नाही.
Six, seven, eight, nine, ten.
बाबू सिक्स म्हणजे किती मराठीत? मराठीत नाही.
मी ते अंगावर टाकले, माय सोन्याने माझ्या अंगावर टाकले. अशी अशी केले. हा, मी तुला अंगावर टाकलं. आपण पाणी होती, पाणी उचलली आपण, पाणी उचला. पाणी
ए मी तुला एक एक दिसते ना.
काळी पाणी काळी तो पाणी गेले, आपण पाणी.
हम्म
हा, मी तुला एक एक माती
कुठं माती खेळायला?
माती
हा, लाडू माती धंपड नाही शिकडे माती
स्टोरी कुठं संपली तुझी? <laughs> स्टोरी संपली का?